हॅलो.
हॅलो.
सोनवणे साहेब, मला कळलं की दुर्घटना झाली, 9 जण एक्सपायर झाले म्हणून कळलं मला तुमच्या
16 पैकी 9 गेले, 2 अतिशय अतिशय सिरियस आहे अजून.
हा हा.
आणि आपली एक ST उभी होती, तिला जाऊन पाठीमागून याला ऍक्सिडेंट कुठून त्या आयसरचा एक डॅश दिला एका मोठ्या गाडीने, या वाहतुकी प्रवास गाडीला खाजगी, आणि ती अनकंट्रोल झाल्यामुळे ते डायरेक्ट ते उभे असलेल्या STला जाऊन आपल्या धडकले.
हा. हो. अच्छा. हा.
तर 9 लोक गेले, त्याच्यामध्ये एक छोटं बाळ सुद्धा आहे 2 वर्षाचं.
अच्छा.
तर माझी विनंती सर एवढीच आहे की ही जखमी आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जे मृत्यू पावले या बाबतीमध्ये आपण साहेबांशी बोलून आपल्या खात्याने निर्णय केला पाहिजे.
हा. हो, मी साहेबांशी पण बोलतो, मी आमच्या याच्या ST महामंडळाच्या व्यवस्थापकांशी पण बोलतो आणि तुम्हाला फोन करतो थोडा वेळात.
येस सर, तर प्लीज.
ओके.
हो सर, ओके, thank you.